ना हे
सांगितलं ना मी दिलेलं
आपण
प्रकरण अहो तुम्ही
त्यांना
शेतकऱ्यांसाठी आहोत तिथं,
सांगतच
त्यांना पत्र
लोकांसाठी आहोत.
नाहीत ना. आम्ही फोन केले, येऊन चक्रा मारल्या, ते काहीच करीत नाहीत.
दिलेलं आहे, त्यांना त्यांना पत्र त्यांना पत्र दिलेलं मी त्यांना मी हे दिलेलं काय आहे, तो माझ्यावर पद रिक्त आहे तो.
तुम्हाला कसं आहे इथं?
एक मिनिट, पद रिक्त पद रिक्त असल्यामुळं
नाही नाही, कामं तर झाले पाहिजेत ना शेतकऱ्याचे.
नाही नाही नाही, एक मिनिट.
आपण आहे ना,
ते पद रिक्त असेल तर मग ते काम करायचंच नाही का?
नाही आपण काय केलंय, आपण काय केलंय, कर्मचाऱ्यांना प्रकरण वाटप केलेली मी तुम्ही सांगतो ना,
आपण ऍडिशनल देत नाही का कुणाकडे त्याला तो? आणि मग त्याचा फॉलोअप घ्या ना तुम्ही प्रमुख या नात्यानं. हे बाबा तुला पन्नास प्रकरण आहेत, तू काय केलं दोन महिन्यामध्ये, एक महिन्यामध्ये?
तो देतोय त्यांचे फॉल चालूच असतो माझा रोजच्या रोज फॉल चालू असतो, रोजच्या रोज फॉल चालू असतो.
आणि मग का निघत नाही प्रकरण आपल्या कार्यालयातून? मग आता आम्हाला परत इथं येऊन बसायला लावायचं, एक आंदोलन करायला लावायचं का मग?
गर गरज नाही आहे, गरज आवश्यकता नाही आहे.
मग ते निघले पाहिजे ना प्रकरण, मग का निघत नाही मग?
निघतात ना त्यांच्या तुटी पूर्तता असते, त्यांना आपण समजून खासदारांना हे आणून द्या ते आणून द्या म्हणून आपण त्यांना कळवलेलं असतं. दाखवू का याचा दाखवतो तुम्हाला. त्यांनी आणून त्यांना त्यांना आपण काय केलेलं आहे,
आठ आठ नऊ नऊ महिने साहेब तुमच्याकडे प्रकरण पडून आहेत. ठीक आहे ना, मी समजू शकतो स्टाफ कमी आहे तुम्हाला, तुमचं काम इतरांपेक्षा, तुम्हाला स्पॉट वरती जावं लागतं, तुम्हाला साईटवर
आपण संबंधित शेतकऱ्या शेतकऱ्याला काय केलं आपण की जे ते प्रकरण आणलं बोलत काय आहे
दोन हजार बावीस मधलं साहेब, आमचं प्रकरण पहा बरं, त्याला काय काय अडचण आहे?
माझं पहा बरं, मग आलं की लगेच.
आपला तो प्रकरण होतं.
म्हण ना त्यांना आपलं घ्या इथं
कोणाचं आहे?
एरंडावचे प्रकरण,
बोलून ते प्रकरण.
किती आलेलं आहे?
एरंडावचे प्रकरण काय
हम्म,
ते काय प्रकरण घे ना इथं.
एरंडावचे
एरंडगावचे घ्या ना.
हा, एरंडावचे काय अडचण आहे?
हा हा काय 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 पूर्तता आहे ती लगेच
पूर्तता काढायची सगळे डॉक्युमेंट जोडून.
दोन हजार बावीसचं प्रकरण आपल्याकडे जर पडून असेल,
करा होऊन जाईल ना.
आमच्या एरंडगावचे पहा.
एरंडावचे हा
आता याच्यामध्ये ते पाटील साहेबांना बोलले त्यांना म्हणतात त्यांना तुम्ही आता याच्यामध्ये आपण संबंधितांना इकडे बघा
हा एरंडावचं प्रकरण
चक्रा मारू मारू.
साहेब, त्यांना आपण पत्र दिलेलं आहे मला हे पाहिजे हे आहे
नाही पूर्तता चालेल आमचं उपोषणाला बसू.
हा.
हा, तहसीलदार
त्यांना आपण जे आहेत ना असं आपण त्यांना कळवलं
उपोषणाला बसू, पर्याय नाही.
हे पूर्तता मला पाहिजे याप्रमाणे.
हॅलो, इकडं
आता याच्यामध्ये जे आहेत ना, याच्यामध्ये काय आहे, यांनी केलेलं होतं पण तो हे कॉलम न भरल्यामुळे त्याला म्हणलं कॉलम करून दे.
हा बोला.
तो म्हणला साहेब माझ्याकडे काम आहे, माझे हे आहे, तो करून देतो दोन दिवस. आता सकाळीच विषय झाला, सकाळीच विषय झाला, देतो म्हणजे फटाकडे बसावा आहे ते सकाळीच विषय झाला आमच्या या एरंडाच्या बाबतीत.
साहेब आपल्याकडे
हे आलते ना, हे कुठे ते?
किती दिवस झाले?
तीन महिने झाले साहेब.
तुमच्याकडे किती प्रकरण आता आता मी तहसील मध्ये आकडा घेऊन
नाही नाही आम्ही
तीन महिन्यापासून तर आम्ही चक्रा मारतो.
आलोय तहसील मधून, तर तुमच्याकडे किमान साडेतीनशे प्रकरण पाठवले.
ऐका ना,
नाही एवढं नाही माझ्याकडे, एवढं नाही, एक सत्तर यांनी वाटप केले. तू वही कोणाकडे ते वाटप केले भरपूर ते
चक्रा किती झाल्या त्यांना विचारा, किती दिवसापासून येतो एवढं
किती चक्रा मारायच्या?
यांनी कसे कसे वाटप केले ते दाखवतो.
विचारा.
आपण काय केलंय, कर्मचारी नसल्यामुळे गावं दिले प्रत्येक कर्मचाऱ्याला आहे ना गावं दिलेली आहे, तू हे गाव घे. आता ह्याला देत ना प्रत्येकाला असं
नाही, ठीक आहे ना, तुम्ही तुमचे कागदोपत्री कार पूर्ण केली तुम्ही प्रोसेस तुमची, पण पुढे व्हायला पाहिजे ना, ते सरकायला पाहिजे ना.
आणि मग त्यांनी काय केलं, त्यांनी आता सरकार पाहिजे मान्य आहे, मग आपण काय केलेलं आहे की याप्रमाणे आम्ही त्यांना मागणी केलेली हे द्या बुवा,
अरे नमस्कार नमस्कार, या या. नाही ठीक आहे ना, तुम्ही जबाबदारी टाकल्या त्यांच्यावरती, पण तुम्ही फॉलो घ्या ना. अरे काय केलं हे प्रकरण देऊन?
असं आम्ही त्यांना मागणी करतो संबंधितांना की हे पाहिजे म्हणून कागदपत्र पाहिजे आम्हाला.
आता ह्या याच्यावरती तारीख पण नाही आहे
नाही असं
ते वरल्या कॉलममध्ये तारीख सुद्धा भरलेली नाही ती.
नाही ठीक आहे ना, असं एक
म्हणजे सगळ्यात भोंगळ कारभार जो आहे ना तो तुमच्या कार्यालयामध्ये.
माझ्याकडे माझ्याकडे सुद्धा पावत आहे ती तारीखच नाही त्याची.
इथं लोकांचे एवढे हाल होतात. साहेब तुम्ही लक्ष तुम्ही लक्ष द्या, खालच्या ज्यांच्याकडे प्रकरण दिले त्यांचा फॉलोअप घ्या त्या लोकांना.
हो इथे इथे तारीख आहे, इथे देतो देतो
आता यांची पूर्ण बागायती क्षेत्र आहे, चार महिने झालेत प्रकरण पडून.
देतो माझ्या
हे आता एरंडगावचे आले
आम्ही
कोणाकडे कोणाकडे आलो
ना,
कटोळत वागुली, चक्रा मारून मारूनच कटोळत आम्ही, बेजार झालो साहेब. असं ऑफिस आहे ना, मी अजून पाहिलंच नाही, इतकी आहे गई.
कोणाकडे आले होते, पंधरा
म्हणजे पैसे देणाऱ्यांचे तुम्ही पटकन कामं करतात.
असं
उद्धव
हा
तिकडे बदल्या झाल्या, ह्या टेबल
पैसे घेऊनच कामं
मग
त्या टेबलावर गेलो, त्या टेबल ह्या
करतात, त्याच प्रस्ताव होता तो.
तुमच्या कार्यालय तुमच्या कार्यालयातनं पर्सनली शेतकऱ्याला निरोप जातो, तुम्ही या तुमच्या प्रकरणासाठी.
टेबलावर गेलो.
तो आला की त्याला पंधरा हजार वीस हजार.
मी ना माझ्याकडे कागद आला ना, मी म्हणतो मला कागद पाहिजे, माणूस बोलवत नाही मी, म्हणजे म्हातारी सांगतो
तुम्ही ज्यांना वाटप केली ते लोक बोलवतात ना फोन करून.
चुकीचं आहे ना. मग तुम्ही कोणी पैसे मागितले ना मला लिखित द्या, आपण त्याला प्रस्ताव पाठवू ना साहेब.
याचा अर्थ तुमचा कंट्रोल नाही तुमच्या कर्मचाऱ्यांवरती सर.
तुम्ही जे मागत असाल ना त्याला अँटी करप्शन आहे ना, तुम्ही काय करा, नाही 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 मला काय म्हणा, म्हणजे मला मला आहे ना नाही घरी नाही पाठवायचं असं आम्ही वाटप केलेलं आहे.
माझा सर तेच उद्योग करीत बसायचं सांगा ना, मग आम्ही तेच करायचं का? लोकांना घरी पाठवायचं का मग आम्ही? मग आठवड्याला एक माणूस जाईल तुमच्याकडे, इथं माणूस नाही राहायचा इथं जर अँटी करप्शन कडे गेलो आम्ही तर.
हे आपण असं वाटप केलेलं आहे, असं वाया वाया आहे.
सगळं बरबटलेलं कार्यालय आहे तुमचं.
मी माणूस मी ना खासदारला बोलवतच नाही. किती वेळेस म्हणले कोण मला फोन करते, तू तू भागवत तुम्हीच ना मी हा पण नाही नाही मान्य, पण मी काय म्हणतो,
तीन महिने झाले साहेब. मी आम तुमची आता ऐकून घ्या. नाही नाही, तुम्ही
तुम्ही वाटप केलं हो.
अहो पण साहेब, हे आमच्या गावचे व्यक्ती चार महिन्यापासून
मला सांगितलं दोन चक्रा मारायच्या प्र- आता प्रकरणासाठी.
नाही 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 मी काय म्हणायचो, मला कागद पाहिजे.
चक्रा मारते तुमच्याकडं.
आज
तुमचे तुम्ही तुम्ही ते
मी
तुमच्या समोर फाईल मी तीन वेळेस ठेवली.
समजावून सांगता आम्हाला.
तीन वेळेस तुम्ही तीन वेळेस काहीतरी कारण सांगितले त्यांना.
हा, इथं ती
नाही काहीतरी नाही सर, आता हे जर आता तुम्ही
नाही नाही, एक वेळेस नाही
फाईल आहे का
केलं पा हे बघ,
झालं साहेब.
चार बारे आणून
हे काहीतरी
साहेब,
ठेवली इथं.
कारण नाही तुम्ही, नाही
एक वेळ झालेलं नाही.
कोणाची ते
नाही
हे तीन
प्रकरण
काहीतरी कारण हे जर
आपली
तीन चार वेळेस झालेले आहे
चुकी
हे
तुमची
साहेब. तुम्हाला हात जोडून
काय आपली
साहेब, हे जे चुकीचं
विनंती करतो,
सगळीची.
चुकीचं पाठवायचं
सगळ्याची
हा, ती
मी तुम्हाला हात
का
काय तू पाहतोय?
जोडून विनंती करतो, हे एक वेळेस
नाही बाबा, यांच्या मागच
नाही नाही
नाही, तीन चार
लागायला लागत आता.
हा, आपली फाईल हे काय आहे?
वेळेस ही घटना झालेली अशी. एकदा होत असतं साहेब, पत्र एकदा निघत असतं.
आता एवढ्यात
हा
आणि पत्र कधी काढतात?
गेलो आम्ही.
सर आम्ही नादच सोडून दिलेला आहे.
स्थळ पाणी स्थळ पाणी
नाही ना, काय नाद
अहो,
करण्याच्या अगोदर पत्र
करायचं?
काय आता इथं येऊन जर
काढलं जातं.
बरं.
काही होतच नाही तर काय करावं?
तुम्ही स्थळ पाणी केली की नाही, आले की नाही शेतात?
नाही मी तुमच्यासाठी आलो, लोकांचं काम होतं वाव, कागदी कागदी घोडे नको नाचायला म्हणून आलो.
हो हो. हा केलं. आले की नव्हते?
काय तरी चहा तरी पिलो दादा मी तुझ्याकडून, चहा तरी पिलो.
हो, आले होते की नव्हते साहेब? हा, अहो तुम्ही चहा नाही दिला पण प्रकरण
आम्ही म्हणलो का चहाचं नाही म्हणत
अहो पण हे वेळेत
काम आहे ना.
आम्ही.
नाही मग
कामं व्हायला पाहिजे साहेब.
काम
किती पटकन आलो, चल म्हणलं मोकळा आहे होता, मी किती
अहो, मग काम काम आहे ना.
अहो साहेब,
किती पटकन आलो, आलो की
मी काय म्हणतो,
तुम्ही ते आप
नाही?
आणि मी तर वावरात
ऐका ना, ऐका ना, तुम्ही
काम काम
जाऊन बसलो
गेला तर तुमची
आहे ना.
होतो, माझ्या
हे तीन
ड्युटी आहे ती.
वावरात कुठं आले
हा,
महिन्यापासून
केलं ना मी,
नाहीये.
प्रस्ताव पाहना.
हा.
माझी ड्युटी केली ना मी, मान्य ना, माझी ड्युटी केली ना.
ते म्हणले आता जाऊन त्याला राहून द्या.
आता या एक एका प्रकरणामध्ये तीन तीन पत्र देतात, एकाच पत्रात देऊन टाका ना क्युरिया तुम्ही.
नाही नाही तीन तीन नाही, तीन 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 पत्र दिलंच नाहीये.
कशाला तीन तीन पत्र देता तुम्ही? बोलवतात कशाला?
तीन तीन अहो साहेब तीन तीन पत्र नाहीये, ते खासदार वेगवेगळे आहे साहेब, याच्यामध्ये खासदार वेगळे, तीन तीन पत्र नाही.
पैसे दिले की काम होते तुमचे.
इंदुबाई याच्यामध्ये तीन तीन पत्र दिलेलं नाही, एकच पत्र दिलेलं आहे साहेब, बघा तुम्ही.
वाघोली कुणाकडे दिले तुम्ही सांगा बरं?
हा देतो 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 दोन मिनिटं.
वाटपामध्ये वाघोली कोणत्या कर्मचाऱ्याकडे? बोला त्या कर्मचाऱ्याला.
ते माझा कागद दे सर.
हे दोन हजार बावीसचं प्रकरण अजून तुमच्याकडे पडू नये. काय कामं करताय तुम्ही?
झाला होता नाही तर काढून घ्यायचं असं झालं होतं. वाघोली कोणाकडे आहे नितीन दाखवली
हॅलो, आपले भूमी अभिलेखला आपण किती प्रकरण पाठवले म्हणजे बिदरमध्ये आता मी त्यांच्याकडे पुस्तक
आहे नाही ना आलेले आहे एकशे बारा पैकी.
एकशे अठ्ठावीस पेंडिंग आहे साहेब तुमच्याकडे. एकशे अठ्ठावीस पेंडिंग आहे तहसीलचं.
मग कशा असतील एकशे अठ्ठावीस असतील ना, या काय याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, तेरा तेरा टाकलेले, आपण पत्रानुसार हे केलेलं.
ठीक आहे, ठीक आहे.
एका ह्याच्यात त्या म्हणजे आता समजा एका ह्याच्यात तेरा किंवा पंधरा असेल तर असतील असतील.
आपले
ऐका ना साहेब, आता आमची आम्ही तुम्हाला विनंती करतो, पहिल्या पहिल्यांदाच आलो आहे सगळे लोक घेऊन, आम्ही विनंती करतो की याचा उरक करा तुम्ही, फार दिवस लावू नका.
हां. होईल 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 होईल. आम्हाला एक होईल होईल.
काल प्रांत साहेबांच्या तिथे मिटिंग झाली, मोर्चा झाला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की भूमी अभिलेखला फार फार तर एक महिना कालावधी दिला पाहिजे, कारण काम जास्त असतं सर्कल आणि तलाट्यांपेक्षा.
एक महिन्याची मुदत मुदत द्या आम्हाला, काम जास्त आहे आमचे.
तर आपण वाटप करून किमान महिनाभरामध्ये, दीड महिन्यामध्ये हे सगळे कामधंदे सोडून येत आहे, त्याला शासकीय योजनेचा लाभ घेता येणार.
दीड महिने द्या आम्ही. कोणाकडे ते
सर मला एक सांगा, आपलं
माझं ट्रॅक्टर गेलं, सोलर गेलं, शेततळ्याची ताडपत्री गेली सर.
सर आपलं कोणत्या गावचा विषय मला एवढं सांगा ना.
आणि तालुक्यातलेच विषय आहेत आता यांचा वाघोलीचा आहे, यांचा सोने सांगवीचा आहे, यांचा वाघोलीचा आहे, यांचा
हा, पण पण आता आहे या-
नाही, एका घ्या लगेच ठेवून द्या.
एरंडगावचा आहे, सगळ्या गावातलेच विषय आहे सगळे.
एरंडगाव मग तीन महिन्यापासून
एरंडाचं प्रकरण तीन महिन्यापासून झालेलं आहे.
कसं करायचं सर सांगा बरं.
नाही, आपण वाटप केलेलं आहे ना.
काय
हा मग
माझं दोन हजार बावीस प्रकरण आहे.
शोधा ना ते.
नाही नाही, ऐका ना सर, काय होतं, अं, जरी लोन मारा त्याला काहीतरी क्युरी असेल ना.
आपण सांगितलं पाहिजे ना, सांग कळवलं पाहिजे का नाही ते कळवलं पाहिजे.
जुळेल असेल ना, तेच सांगतो ना, काहीतरी कृती असेल ना.
पण ऐका सर, तुम्हाला सांगू का, या माझं प्रकरण सर
ते
आता एकच येत
या सरांना किती दिवसाचे आपलं सर
त्यांनी ऊस वाळले सगळं
सर्वसामान्याचं काम.
दोन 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 महिने द्यावं लागेल.
आता क्युरी आता सांगतो, तिथं गेले का त्याच्याकडे गेले, यांच्याकडे आलं काय म्हणते कुठं पाठवलं
प्रकरण भरपूर आपल्याला उन्हाळ्याची मोजणी मोजणी करतील हे करतील.
परत देत नाही आम्हाला.
या आशाला लागलं ना.
नाही सर, ते आपण मुद्दे काढू आम्ही एक महिन्याच्या नाही तर
तुमचे ऊस वाळले,
तुमच्याकडे जेवढे प्रकरण आणखीन प्रकरण येणार आहे तुम्हाला
हा, येणार येणार, येत राहतात ते, येत राहतात ते,
ऊस वाळले
तहसील मधनं, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात फास्ट करत चला.
ते येत राहतात आणि
आम्ही फास्ट म्हणजे दोन आणि चार आणि आठ आणि पंधरा दिवसात नाही, किमान महिनाभरामध्ये मार्गी लावा.
ऐका ना सर, महिनाभरात आम्ही अं, अं, लावतो सर मार्गी.
मार्गी लावून टाकू, कारण आमच्याकडे आहे.
हो, आणि जर याच्यात प्रॉब्लेम असेल तर आम्ही लगेच पत्र
पत्र देणार आहे.
त्यांना पत्र द्या ना, त्यांना पत्र द्या लगेच.
हो.
आपल्याकडे स्वतंत्रपणे शेतकऱ्यांची बोलवलं जातं, पैशाची मागणी केली जाते, गंभीर बाब आहे बरं का साहेब.
पत्र रेडीच आहे साहेब त्यांच्याकडे. बरं का?
नाही हो सर, असं नाही होणार.
तेच सांगतो ना साहेब,
ते दोन हजार बावीस
आमचं.
त्यात मला जर थोडंसं बरं का सर सर.
ऐका.